शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून दोन एकर क्षेत्रावर आता आपण ज्या क्षेत्रात उभे आहोत तिथे केळीची लागवड केलेली आहे. मित्रांनो, दोन हजार वीसपासून मी शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून केळी लागवड करत आहे. आपण आज सध्या ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत त्या प्लॉटमध्ये यावर्षीचं हे माझं चौथं वर्ष आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची पूर्व मशागत किंवा आंतरमशागत न करता केळीची लागवड, फक्त पिकाची फेरपालट करून केळीची लागवड मी करीत आहे. चार वर्षापासून कुठल्याही प्रकारची मशागत न करता जमीन अगदी मऊ आणि मुलायम झालेली आहे. जमिनीमध्ये गांडुळाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आम्ही पारंपरिक पद्धतीने केळीची लागवड करीत असो, जसे लागवडीच्या पूर्वीची नांगरटीची वखरणीची कामे, त्यानंतर नांगरट झाल्यानंतर वखरणी झाल्यानंतर केळीची रोप लागवड झाल्यानंतर निंदणीची कामे, खुरपणीची कामे, पुन्हा माती लावणे केळीच्या बुडाला, ही सगळी कामे आम्ही करत असो. म्हणजे मातीची हलवाहलव करून करत होतो. त्यामुळे प्रचंड प्रमाणात खर्च होत होता. त्याचबरोबर उत्पन्न देखील तेवढे पुरेशा प्रमाणात होत नव्हते. आणि विशेष बाब अशी की जी याला आपण सांगतात की याला एकरी चाळीस गाड्या कुजलेले शेणखत टाका, हे टाका, ते टाका, तर असे या इतक्या मोठ्या प्रमाणात शेणखत शेतकऱ्याला आणून टाकणे कधीही शक्य नव्हते आणि ते मला तरी शक्य झालेलं नाही. तर शेतकरी बंधूंनो, मग आता मी असा विचार केला की याच्या याला काय दुसरे कोणत्या काही तंत्राने आपल्याला काही करता येईल का, याचा विचार करत असताना सहजच माझ्या वाचनामध्ये आदरणीय प्रतापरावजी चिपळूणकर यांचे लेख आले. त्याचबरोबर एस आर टी तंत्रज्ञानाचे उद्गाते श्री चंद्रशेखरजी भडसावळे यांचेही व्हिडिओ मी काही पाहिले आणि मी असे ठरवले की आता आपण या शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून केळीचे पीक आपण घ्यायचे आहे. तर मित्रांनो, मी सन दोन हजार वीसमध्ये प्रथमतः शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून केळीची लागवड केली. यामध्ये पूर्व मशागतीचा खर्च माझा शून्य आहे. एवढेच नाही तर आंतरमशागतसुद्धा शून्य आहे. सुरुवातीला केळीची रोपे लहान असतात, त्यावेळी एखादी निंदणी आपल्याला करावी लागते, कारण तणनाशकाची फवारणी करताना तणाचे व्यवस्थापन करण्यासाठी तणनाशकाची फवारणी करताना लहान झाडावर तण पडून झाडे मरण्याची शक्यता असते. म्हणून सुरुवातीची एखादी निंदणी आपण मजुरामार्फत आम्ही करून घेतली आणि त्यानंतर मात्र तणाचे व्यवस्थापन करण्यासाठी मेनका एकाहत्तर, याच्यामध्ये ग्लायफोसेटचे प्रमाण एकाहत्तर टक्के आहे आणि त्याच्यामध्ये थोडा युरिया टाकून त्याची फवारणी फवारणी मी आम्ही अधूनमधून घेत होतो. आता नवीन लागवड केलेल्या केळीमध्ये तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण प्रामुख्याने तणनाशकाचा वापर करतो. यामध्ये मुख्य म्हणजे ते तणनाशक मेनका एकाहत्तर, मेनका एकाहत्तरचे आपण चार दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये फवारणी केलेली आहे. त्याचं तुम्हाला आता हे प्रत्यक्ष रिझल्ट दिसत आहे. याचा तण आता हळूहळू मरत आहे जागेवर.
चालू वर्षी म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये नवीन केळीची लागवड आता तीन हजार रोपाची केलेली आहे. त्याच्यापूर्वी या लागवडीच्या पूर्वी उन्हाळ्यामध्ये पिकाची फेरपालट करण्याच्या उद्देशाने याच्यामध्ये उन्हाळी सोयाबीन घेतलं होतं, फुले संगम या प्रजा जातीचं, आणि त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळालं आहे. आणि ते कापून घेतल्यानंतर त्याचे जे मुळं आहेत, बुड बुड ते तसेच या जमिनीमध्ये कुजवलेत. आणि जे गेल्या वर्षी आता दाखवल्याप्रमाणे केळीचे कंद खोदून जे लाईन मध्ये टाकले होते ते कंद अशा प्रकारे इथं कुजून अशा प्रकारे कुजून त्याचा ह्युमस बायोमास तयार झालेला आहे. जेव्हा तुम्हाला दिसते एक एक कंद जवळपास पन्नास ते साठ किलो वजनाचा होता, तो जाग्यावर कुजण्यात आल्याने त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा हा कुजून हा ह्युमस तयार झालेला आहे. बघा, हे पूर्ण इथंच कुजल्यामुळं जमिनीत आणि जमीन एकदम मऊ झालेली आहे, मऊ. हां, जमीन एकदम एकदम मऊ आहे जमीन. इथे दिसणार, इथे बघू. हे बघा, हे सगळे कुजून गेलेले आहेत हे कंद. इथं कडा हा एक कुजलेला आहे बघा, इथं तुम्हाला स्पष्ट दिसतो इथं हे कशा प्रकारचं कुजून त्याचा खत तयार झाला आहे. ही जी रिकामी जागा होती या दोन ओळीच्या मध्ये ही जी रिकामी जागा होती याच्यामध्ये आपण सोया उन्हाळी सोयाबीनची लागवड केली होती. आणि उन्हाळी सोयाबीनची लागवड केल्याच्या नंतर पुन्हा परत आपण या उन्हाळी सोयाबीन जिथं लावलं होतं त्याच ओळीवर यावर्षी केळीची लागवड घेतलेली आहे. त्यामुळे एकतर पहिल्या वर्षी ज्या ठिकाणी केळी होती त्या ठिकाणची जागा बदलून मधल्या जागेमध्ये आपण केळीचं पीक घेतलेलं आहे. आता हे तुम्हाला दिसत असेल की हे जवळपास दीड महिन्याचं पीक आहे. आता आता ते प्रत्यक्ष खोडाची खोदणी चालू आहे. ही खोदणी झाल्यानंतर त्याच्या भोवताल जे कंद निघतात ते कंद सुद्धा खोदावे लागतात. अशा पद्धतीने खोदून त्या मुळाचा जो मुख्य भाग आहे हा हा भाग जमिनीचा असाच ठेवला जातो आणि अशा प्रकारे हे अवशेष एका ओळीमध्ये टाकले जाऊन जाग्यावरच कुजवले जातात. केळी आता कापणी झाल्यानंतर त्याचे जे उरलेले बुडं आहेत ते बुडं अशा त्याचे अवशेष अशा पद्धतीने खोदून त्याच लाईनमध्ये टाकले जातात. हे तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत आहे. लागवडीच्या पूर्वी या क्षेत्रावर आपण कुठल्याही प्रकारची पूर्व मशागत केलेली नव्हती. इथे नैसर्गिकरित्या उगवलेली तरी जून जुलैच्या पावसामुळे नैसर्गिकरित्या भरपूर मोठ्या प्रमाणात इथे तणे वाढू दिली आणि ती तणे मोठी झाली. जून झाल्याच्या नंतर त्या तणांवर ग्लायफोसेटची फवारणी करून ती तणं जाग्यावरच मारली आणि मग सरळ ठिबकचे ठिबकची लाईन अंथरून केळीची लागवड केली. बऱ्याच जणांनी या गोष्टीला मला सुरुवातीला दोन हजार वीसमध्ये तर असं विचित्र बोलत होते लोक रस्त्यावर चाललेले, अरे हे काय वेडं माणूस आहे म्हणे, हे याने काय करून ठेवलं, इथं सगळं गवतच दिसतंय, केळी लावली, एवढं मोठे मागाचं रोप आणलं आणि याला काय वेडबीड लागले काय, शेती पडीत ठेवा, असं विचित्र पद्धतीने हेटाळणी करत लोक जात होते. बरेच शेतकरीसुद्धा येऊ येऊ मला टोचून बोलून गेले, पण मी काही माझ्या ध्येयापासून ढळलो नाही. इतकेच नाही तर मग मी ऐकत नव्हतो म्हणून हे काही शेतकरी काय केले, आमचे भाऊ एक छोटे भाऊ आहेत, ते तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते, ते एम एस सी ॲग्रीमध्ये झालेले आहेत. ते त्यांच्याकडे मग गेले की ते तुमचे बंधू असे असे करतायत, हे अशी लागवड करतायत, त्यांना सांगा तुम्ही, अशी कुठं पद्धत असते का लावायची वगैरे. तर त्या आमच्या भाऊंनी त्यांना सरळ सांगितले की बाबा ते जे करतायत ते ते कुठंतरी काहीतरी ऐकूनच ते करत असतील, मी काही त्यांना बोलत नाही, ते जे करत असतील ते योग्यच करतील, माझा काही त्यांना विरोध नाही, माझा पूर्ण त्यांना सहकार्य आहे. असं ते बोलल्यामुळं तर मला अजून जास्त हुरूप आला. अशा पद्धतीने केलेल्या लागवडीतून मला केळीचं चांगलं उत्पन्न मिळ मिळालेलं आहे. आणि एकतर मशागतीचा पूर्व मशागत किंवा आंतरमशागतीचा खर्च शून्य चालला आहे. आणि विशेष बाब म्हणजे केळीपासून जो काही बायोमास आपल्याला मिळतो मोठ्या प्रमाणात, तो पूर्ण बायोमास मी जमिनी जमिनीला परत देत आहे जाग्यावर कुजून. त्यामुळे मला आता भविष्यकाळात कधीही शेणखत माझ्या शेतात टाकण्याची गरज नाही, कारण मी ते सगळं जाग्यावर कुजवत आहे. तर बंधूंनो, तुम्हाला मी आणखी एक एका ठिकाणी दाखवतो. तर हे बुडके कसे कुजलेले आहेत बघा, हे बघा, हे कुजून याचं खत कसं तयार झालं बघा, हे तुम्ही बघू शकता एवढ्या चांगल्या पद्धतीचं खत तयार झालं आहे. या खतामुळं काय झालंय, या जमिनीमध्ये गांडुळाचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता याच्यामध्ये एक फायदा असा झाला की एकतर मी आंतरमशागत केळीची पूर्णपणे बंद केली, केळीला जी नैसर्गिक मुळं येतात ही मुळं मी कुठल्याही प प्रकारे तोडलेली नाहीत, त्यामुळं मुळांची मोठी वाढ झाली, त्या झाडाला त्याच्यामुळं पावर भरपूर मिळाला, मुळं तुटल्या गेली नाही झाडाची. आणि झाडामध्ये <coughs> हवा किती जरी आली तरी हे झाड लोंढलं नाही. कारण तुम्ही आता मला मी अगोदरच्या बागेमध्ये दाखवलं होतं की मी झाडाला मुठभर सुद्धा माती त्याच्या बुडाला लावलेली नाही, कारण इकडं पारंपरिक पद्धतीमध्ये या किल्ला गुडघ्या इतका भर आमच्या भागामध्ये लोक ही मी आता थोडा बदल करणार आहे. सुरुवातीला मी बेड बेड करणार आहे आणि बेडवर त्याची लागवड करणार आहे. आता त्याच्यामध्ये एक थोडा बदल करणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे हे जे गवत जागेवर जे मारल्यामुळं या गवताचे जे मुळे आहेत, या गवताच्या मूळ बघा, हे इथं इथे जागेवर सुद्धा कुजून कुजून चालू बघा हे मूळ. आणि ह्या सुद्धा बायोमास आपल्याला नैसर्गिकरित्या उपलब्ध होणारा बायोमास <coughs> मिळत आहे. तर मित्रांनो, मला काही शेतकरी बोलले अगोदर, मी क्षेत्र पडीत ठेवलं होतं, म्हणजे जून जुलैमध्ये केळी लागवडीच्या अगोदर मशागत न करता, त्यावेळी ते मला तुम्ही ढेंच्या किंवा ताक आणि ते हिरवळीचं खत नंतर नांगरून टाका. तर मी त्यांना असं म्हणालो की मी ढेंच्या किंवा ताक या एकाच प्रकारच्या खताचं एकाच प्रकारचं खत मी जमिनीला देऊ इच्छित नाही, कारण नैसर्गिक निसर्ग जैवविविधतेने नटला आहे. या शहरामध्ये अनेक प्रकारची तणे नैसर्गिकरित्या उगवतात आणि हे सगळी तणे मी तशीच वाढू देऊन नंतर मारणार आहे, कारण नुसत्या द्विदलचा मला जास्त उपयोग होणार नाही, कारण ढेंचा किंवा ताग ही द्विदल वनस्पती आहे. त्याच्यामध्ये एकदल आणि द्विदल दोन प्रकारच्या वनस्पती नैसर्गिकरित्या उपलब्ध आपोआप झाल्यामुळे त्याचा एक फार मोठा फायदा माझ्या शेताला जून जुलैमध्ये नैसर्गिकरित्या वाढलेल्या गवता गवताचा एक दुसरा एक फार मोठा असा फायदा झाला मला. एक मी मशागत केलेली नव्हती, त्यामुळे माती हलवली नाही, माती मोकळी झाली नाही आणि त्यात मातीवर त्या भरपूर मोठ्या प्रमाणात तणांची उगवण झाली. मग एवढे मोठा जून जुलैमध्ये इथे जुलैमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अतिवृष्टी झाली एक दोन वेळा, पण मातीचा एक कण सुद्धा वाहून गेला नाही, म्हणजे जमिनीची धूप शून्य झाली. मित्रांनो, जमिनीची धूप झाली नाही म्हणजे म्हणजे आपल्या जमिनीचा कस आपल्या शेताच्या बाहेर गेलेला नाही. झाडांचे अवशेष जमिनीमध्ये काढलेले आहेत, त्याच्यापासून जो काही ऑर्गॅनिक कार्बन तयार झालेला होता तो कार्बन सुद्धा वाहून गेला नाही. फक्त नितळ पाणी या क्षेत्रातून बाहेर गेले, कुठे एक इंचाची सुद्धा केळीसारखं ज्या अत्यंत जोखमीचं पीक शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून मी घेत आहे आणि त्यामध्ये मी यशस्वी सुद्धा झालो.
मी गळ पडलेली आहे.
शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून जी तयार होणारी केळी आहे त्याची गुणवत्ता सुद्धा एकदम उत्कृष्ट प्रकारची आहे. तुम्ही आणि वजन सुद्धा मोठ्या प्रमाणात भरत आहे. कृपा करून मित्रांनो, तुम्ही एखाद्या वेळी प्रत्यक्ष माझ्या शेताला भेट दिली तर तुम्हाला हे सहज लक्षात येते आहे. यापुढे मी तुम्हाला एवढीच विनंती करू इच्छितो की मित्रांनो, तुम्ही शून्य मशागत शेतीचा तुमच्या शेतावर थोड्या का होईना प्रमाणामध्ये एखादा भाग तुम्ही करून पहा, त्याचा अवलंब करा आणि तुम्हाला जर हे योग्य वाटलं आणि पटलं तर मग तुम्ही मोठ्या प्रमाणात त्याचा स्वीकार करा.